वर्षातून 3 वेळा 21 दिवस मंचकीय निद्रा घेत आई तुळजाभवानी. भाग दुसरा. पहिल्या भागात आपण ओळखले की घोर निद्रा काय असते व देवीला घोर निद्रा कशी दिली जाते. तर आज आपण ओळखणार आहोत देवीला श्रम निद्रा का दिली जाते. घोर निद्रेतून जागी होऊन महिषासुराचे अत्याचार पाहून युद्धास तयार झालेले 9 दिवस असुरासोबत युद्ध केले. 9व्या दिवशी असुर देवीच्या चरणी आला. देवीच्या चरणी स्थान मागून देवीशी माफी मागितली. त्यावेळी 9 दिवस युद्धामुळे देवीला थकवा आल्यानं शारदीय नवरात्रीनंतर 5 दिवसाची निद्रा घेतले, यालाच श्रम निद्रा असं म्हणतात. निद्रेसाठी तुळजाभवानीचं माहेर अहमदनगर मधून पलंग येतो. निद्रा घेत असतात. या निद्रेस श्रम निद्रा असेही म्हणतात. मंचकीय निद्रा अश्विन शुद्ध दशमी ते अश्विन शुद्ध पौर्णिमापर्यंत म्हणजेच कोजागरी पौर्णिमापर्यंत असते. नंतर देवी पुन्हा सिंहासनावर आरूढ होते. जगदंबा तुळजाभवानीची असेच माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.